नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी येथील डॉक्टर आंबेडकर पुतळा पुनर्वसन उभारणीचे काम प्रगतीपथावर. अनुयायींच्या आक्रोशापुढे पालिका प्रशासन अखेर नमलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जेजुरी येथील पुतळा राष्ट्रीय रस्ते विकास प्राधिकरणाने काढल्यामुळे अनुयायी आणि विशेषतः रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी प्रचंड जनआक्रोश करीत ठिय्या आंदोलन करीत रास्ता रोको केल्याने अखेर पालिका प्रशासनाला झुकतं माप घ्यावं लागलं. अखेर पुनर्वसित पुतळ्यासाठी दुसरीकडे जागा देण्याच्या आश्वासनानंतरच अनुयायी कार्यकर्ते शांत झाले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकज दिवार, युवा नेते गौतम भालेराव, भगवानजी डिकळे, दादा भालेराव, प्रमोद डिकळे, म्हाळसाकांत भालेराव अशा अनेक कार्यकर्त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यावेळी प्रशासनाच्या जुन्या नगरपरिषदेसमोर 2.5 गुंठे जागा देण्याचे मान्य केले, तसे लेखी पत्र देखील देण्यात आले. तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत यांच्या उपस्थितीत आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बैठकीत मोजणीचे पैसे भरल्यावर सर्व विभागाचा नाहरकत दाखला घेत तात्काळ मिळवण्यासाठी आदेश दिल्याचे सांगण्यात आले. पुतळा उभारणीसाठी पुतळा शिल्पकार महेंद्र तुपटे यांचा पुतळा निर्मितीचे काम देण्यात आले. त्यावेळी ॲडव्हान्स स्वरूपात त्यांना ही रक्कम देण्यात आली. भारतीय संविधानाची प्रास्ताविक अशोक स्तंभ व उर्वरित जागेत बाग असे बनवण्याचे ठरले. पुतळा ज्या चौथऱ्यावर उभारायचा आहे त्याचा आकारच संसद भवनप्रमाणे असेल असं सर्वानुमते ठरवण्यात आले आहे. पुतळ्याच्या कामाचा आढावा मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांच्याकडे जाऊन पुतळा समिती सदस्यांनी घेतला. यावेळी प्रशासनाचा सकारात्मक भूमिका, मुख्याधिकारी यांनी सातत्याने सर्व विभागाची नाहरकत दाखले घेण्यासाठी केलेला पाठपुरावा खूपच वाखण्याजोग होता. जागेची मोजणी होऊन हद्दी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आंबेडकरी जनतेला या कामाच्या प्रगतीविषयी माहिती व्हावी या उद्देशानं प्रसारमाध्यमांना माहिती दिल्याचे यावेळी भगवान डिकळे यांनी सांगितले. या प्रसंगी पंकज दिवार, दादा भालेराव, प्रमोद डिकळे, स्वप्नील भालेराव, महासकांत भालेराव, प्रशांत नाजीरकर, पंकज दिवार, राजेश भालेराव, विशाल डिकळे, ओंकार डिकळे, राजेश डिकळे, शशिकांत भालेराव, समाधान भालेराव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
मी पंकज दिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुनर्वसनासाठी काही वेळा नगर परिषदेने तो पुतळा हलवलेला आहे. तर त्या पुतळ्याचं काम सध्याला नगर परिषदेने जी पर्यायी जागा दिलेली सर्वे नंबर 1420, त्या नियोजित जागेत बाबासाहेबांचा पुतळा काम जे आहे ते प्रगतीपथावर सुरू आहे. तर त्या जे नियोजित काम आहे त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व शासकीय परवानग्या NOC नगर परिषदेकडे जमा झालेल्या आहेत. त्याचबरोबर नगर परिषदेने तालुका भूमी अभिलेखला पत्रव्यवहार केल्यानुसार जागेची मोजणीही झालेली आहे, डिमार्केशनही झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत जे काम आवश्यक आहे ते काम सर्वतोपरी प्रशासनाकडून झालेलं आहे. ते तमाम आंबेडकरी समुदायाला, भीम अनुयायांना माझी कळकळीची विनंती आहे की हे काम होत असताना प्रत्येकाने सर्वतोपरी प्रशासनाने सहकार्य केले, आपणही प्रशासनाला सहकार्य करून हे काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि 6 डिसेंबरच्या आत या पुतळा त्या ठिकाणी कसा उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी जे काय आवश्यक असेल ते सगळ्यांनी सहकार्य करावे ही विनंती.
जय भीम. डिकळे भालेरावांना पण जय भीम व जेजुरीतल्या अनुयायांना, जे बाबासाहेबांचे अनुयायी असतील त्यांना पण माझा जय भीम. मी दादा चंद्रकांत भालेराव, पुतळा समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती या उपाध्यक्ष या नात्याने मी आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितो की आमचे पंकजदादा असतील, RPI Purandar तालुका अध्यक्ष, तसेच भगवान डिकळे असतील, गौतम भालेराव कृती समितीचे अध्यक्ष असतील, यांच्या सहकार्याने पुतळा समितीचं काम अतिशय योग्य पद्धतीने चालू आहे व जेजुरी जे नगर परिषदचे CO मुख्य अधिकारी साहेब यांचं पुतळा समितीला पूर्ण सहकार्य आहे आणि चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. आणि सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की कोणाचा कुठं गैरसमज असेल तो त्यांनी काढून टाकावा. असं काही नाही की कोण कुठं आपल्या मनाने काम करतंय आणि आपल्या मनाने सगळा विषय चाललाय, असं कुठंच काही नाहीये. आणि याची सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने दखल घ्यावी. आणि जेजुरी नगर परिषदचे असतील, मुख्य अधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील, तसेच कलेक्टर साहेब असतील, हे पूर्ण पुतळा समितीला सहकार्य करतात आणि त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 60-65% काम योग्य रीतीने चांगलं चाललेलं आहे. आमचे इंजिनियर साहेब असतील प्रशांत नाझीरकर, त्यांचं पण कोऑपरेट चांगलं आहे, ते पण चांगलं सहकार्य करतात. त्यांनी बी चांगला पुटअप घेतला, गौतम भालेरावांनी बी चांगले सहकार्य केले, सगळं व्यवस्थित काम चाललेलं आहे. असं त्याच्यामध्ये कोणी असं गैरसमज करून घेऊ नये. डिकळे भालेरावांना माझी विनंती आहे की तुमच्यामध्ये जर काय गैरसमज झालेला असेल तो तुम्ही काढून टाकावा असं.
जय भीम. मी भगवान डिखळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती खजिनदार या नात्याने मी सर्व तमाम भीम अनुयायांना सांगतो की जे आता जे काम चाललेलं आहे पुतळ्याचं, त्या कामासाठी जेजुरी नगर परिषदेचे CO मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता जे काम चाललेलं आहे ते काम एकदम उत्तम उत्तम पद्धतीने चाललेलं आहे. शासनाचं आम्हाला सहकार्य होत आहे आणि येणाऱ्या लवकरच काही दिवसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण आकृती पुतळा लवकरच लवकर जेजुरी नगरीत बसण्यात येईल.
मी गौतम भालेराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुनराकृती पुतळा, त्या पुतळ्याच्या पुनर्वसनाचे काम अतिशय चांगल्या योग्य रीतीने पद्धतीने काम चालू आहे. ते काम चालू असताना नगरपालिका असेल, प्रशासन असेल, यांनी आम्हाला पुतळा समिती या नात्याने चांगलं सहकार्य केले. त्यांचं काम चांगलं आहे आणि त्याला लागणारे जे पुनर्वसनाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पुनर्वसनाचा जो परमिशन आहेत, परवानगी आहेत, त्याच्या सगळ्या NOC असतील किंवा काय लागणारे परमिशन असेल किंवा काय असेल, ते सगळं नगरपालिकेने पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि कलेक्टरांकडे काही दिवसात आपण तो ठराव घेऊन जाणार आहे आणि तो ठराव पारित करून आणणार आहे. तरी सर्व भीमानु यांना एवढं सांगणं आहे की नगरपालिका असेल किंवा पुतळा कृती समिती असेल, यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर सगळ्यांनी याची दखल घ्यावी. जय हिंद.